एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. जुन्नर खेड आंबेगाव तालुक्यातील प्रामुख्याने किल्ले परिसर, धबधबा परिसर इत्यादी ठिकाणी पर्यटनासाठी पर्यटक येत असतात. सदर पावसाळ्यातील पर्यटनासाठी येणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने व कायदा व सुरक्षेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता दिनांक 31 जुलै 2024 पर्यंत प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आलेले आहेत. जुन्नर तालुक्यामध्ये गेले 4 ते 5 दिवसापासून पडत असलेल्या भीज पावसामुळे दिनांक 26 जुलै रोजी किल्ले शिवनेरी येथील गणेश दरवाजाचे वरील बाजूस असलेला साधारण 7 फूट लांब व 5 फूट रुंदीचा खडक ढासळून किल्ल्याच्या भातखाडा बाजूला खालीपर्यंत घसरून आलेला असून गणेश दरवाजाच्या लगत असलेली किल्ल्याची साधारण 8 फूट लांबीची तटबंदी तुटली आहे. पुढील 4 ते 5 दिवस अशा प्रकारे भीज पाऊस सुरू राहील असा अंदाज असल्या कारणाने पावसाळ्यातील पर्यटनासाठी नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून दिनांक 31 जुलै 2024 पर्यंत किल्ले शिवनेरी पर्यटनासाठी बंद करून पर्यटकांना किल्ल्यावर प्रवेशबंदी करण्यात येत आहे. किल्ले शिवनेरीवर प्रतिबंधात्मक उपाययोजनांचे पालन न करणाऱ्या पर्यटकांवर कायदेशीर कारवाई देखील करण्यात येणार असल्याची माहिती उपवन संरक्षक श्री अमोल सातपुते व जुन्नर वन परिक्षेत्र अधिकारी श्री प्रदीप चव्हाण यांनी दिली आहे. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 Taas, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.